महाराष्ट्र शासनाच्या माझी वसुंधरा अभियान 4.0 मध्ये राज्यात द्वितीय क्रमांक मिळवणारी मंचर नगरपंचायत आता माझी वसुंधरा अभियान 5.0 मध्ये प्रथम क्रमांक पटकविण्यासाठी प्रयत्न करताना दिसत आहे. त्यासाठी मंचर नगरपंचायतीचे मुख्य अधिकारी गोविंद जाधव आणि कर्मचारी सर्व मंचरकरांना अभिमान वाटेल अशी कामगिरी करत आहेत. मुख्य अधिकारी गोविंद जाधव आणि कर्मचारी यांच्या सहकार्याने बनत असलेल्या अशा वनराई भविष्यात मंचर शहरासाठी श्वसन प्रणालीचेच काम करतील हे मात्र नक्की.
मंचर नगर पंचायतने माझी वसुंधरा अभियानमध्ये आपण या ठिकाणी एक मियावाकी उद्यान डेव्हलप केलेलं आहे. जापनीज शास्त्रज्ञ अकिरा मियावाकी यांनी या तंत्रज्ञानाचा शोध लावलेला. याच्यामध्ये एक पद्धत अशी असते की झाडांना पर स्क्वेअर मीटरमध्ये 3 किंवा 4 झाडं लावलेली असतात आणि त्यांच्यामध्ये जी स्पर्धा होते त्या स्पर्धेतून या झाडांची वाढ होत असते. हे होत असताना आपण 3 स्तरांमध्ये झाड डिवाइड केले जातील अशा पद्धतीने झाड निवडलेले असतात. जसं की काही झुडूप असतात, काही मध्यम उंचीची असतात आणि काही वरच्या स्तरामध्ये जाणारे असतात. आणि त्याचा दुसरा फायदा असा होतो की जमिनीमधून त्यांना जी काही पोषक द्रव्य घ्यायची ती पण ते वेगवेगळ्या स्तरामधून घेत असतात. त्याच्यामुळे एक चांगल्या पद्धतीने त्यांची वाढ होत असते. आणि झाडं खूप जवळ असल्यामुळे त्यांच्यामध्ये जी काही स्पर्धा होते तर त्या स्पर्धेमधून ह्या झाडांच्या वाढीचा जो वेग असतो तो नॉर्मलपेक्षा 3 पटीने जास्त असतो. आता हे करत असताना आपण जेव्हा सुरुवात केली होती तेव्हा हे रयत शिक्षण संस्थेची जागा आहे कॉलेजची, आपल्या अण्णासाहेब आवटे महाविद्यालय. तर या ठिकाणी डोंगराळ भागच होता. तो आपण सुरुवातीला 220च्या JCB machine, Poclain मशीननं तो पूर्ण जवळपास साधारणतः 2 मीटरपर्यंत या जागेला पलटी मारलेली आहे. आणि त्यानंतर याच्यामध्ये 100 टन शेणखत आणि 100 टन मळी असे पोषक द्रव्य टाकून त्याच्यानंतर हे प्लांटेशन करण्यात आलेलं आहे. आपण या ठिकाणचं पहिलं झाड 1 मार्चला लावलेलं होतं, म्हणजे या वर्षाचे 1 मार्च 2024ला. आणि आज जर आपण बघितलं तर 9 महिन्याचे झाड आहेत फक्त. सुरुवातीची परिस्थिती म्हणजे आपल्याला व्हिडिओमध्ये दिसेल, आपण जर काल जो व्हिडिओ आम्ही टाकलेला आहे त्याच्यामध्ये दिलेली आहे. आणि आज रोजी या झाडांची उंची साधारणतः एक 10 फूट, 12 फूट, 15 फुटापर्यंत सुद्धा झाडं वाढलेली आहेत. आता याच्यामध्ये टोटल 105 जातींची झाडं आहेत आणि जसं मध्ये एखादं झाड गेलं तर आपण ऍडिशनल नवी जात याच्यामध्ये टाकत असतो. म्हणजे टार्गेट असं आहे की 100 प्लस देशी जातींची झाडं अशी टोटल 55,000 झाडं या प्लॉटमध्ये आहेत. 6 एकरचा हा प्लॉट आहे आणि आपल्याला पुढच्या टप्प्यामध्ये या प्लॉटला लागूनच 10 एकरचा अजून एक आपण प्लॉट करणार आहोत. तो पण आपण माझी वसुंधरा अभियान 5 मध्ये करतोय. म्हणजे थोडक्यात एक ब्लॉक प्लांटेशन कशासाठी करायचं तर ते एक मेंटेन करायला सोपं असतं, संरक्षण करणं त्याचं सोपं जातं आणि त्याचे जे काही आउटपुट्स आहेत पर्यावरणीय दृष्टिकोनातून जर आपण बघितले तर ते चांगल्या पद्धतीने दिसतात. आता उदाहरण जर द्यायचं झालं तर आज रोजी याच्यामध्ये साधारणतः याला लावून 9 महिने झालेत, परंतु बिबटे असेल, तरस असेल, सापांच्या काही जाती आहेत, पक्ष्यांच्या बऱ्याचशा जाती आहेत, यांचं सायटिंग सुरू झालेलं आहे.
सकाळच्या वेळेमध्ये किंवा संध्याकाळच्या वेळेमध्ये आपण जर बघितलं तर काही नवीन पक्षी इथं दिसायला लागलेले आहेत. शिवाय रात्रीच्या वेळेमध्ये बऱ्याच वेळेस बिबट्या दिसतो. आता आम्ही इथं CCTV टाकतोय, आपल्याला त्या सगळ्या रिडिंग घ्यायच्या आहेत, म्हणजे काय नेमका याच्यामध्ये बदल झालेला आहे. एक अशा पद्धतीने हा प्रकल्प आहे आणि याचं एक्सटेन्शन आपण यावर्षी पुढे अजून 10 एकरमध्ये करणार आहोत. हे मियावाकी गार्डन बनवत असताना आपला एक हेतू याच्यामध्ये असा होता की महाराष्ट्र शासनाच्या पर्यावरण विभागाकडनं माझी वसुंधरा अभियान राबवलं जातं मागच्या 5 वर्षापासून. तर या माझी वसुंधरा अभियानमध्ये जेव्हा एखादं शहर किंवा एखादी ग्रामपंचायत काम करते तेव्हा त्यांना पुरस्कार मिळतात. याच्यामधून दोन गोष्टी साध्य होत असतात. एक म्हणजे पर्यावरणाची सेवा मोठ्या प्रमाणामध्ये घडते, पर्यावरणासाठी आपल्याला काम करता येतं. आणि दुसरं म्हणजे याच योजनेमधून शासन जे काही बक्षीस रकमा देत असतं त्या बक्षीस रकमा परत आपण पुढे काम करण्यासाठी वापरू शकतो. तर या हेतून आपण हे सगळं सुरुवात केलेली आणि त्याचा एक आपल्याला परिपाक म्हणजे असा झालेला की यावर्षी माझी वसुंधरा अभियान 4 मध्ये आपली मंचर नगर पंचायत राज्यामध्ये द्वितीय आलेली आहे आणि द्वितीय आलेली असताना आपल्याला या कामासाठी 3 कोटी रुपयाचा पुरस्कार शासनाने उपलब्ध करून दिलेला आहे, म्हणजे मिळालेला आहे आपल्याला. आणि आपलं टार्गेट असं आहे की यावर्षी अजून काम वाढवायचं आणि येत्या माझी वसुंधरा अभियान 5 मध्ये महाराष्ट्रामध्ये आपलं मंचर शहर कसं पहिल्या क्रमांकावर येईल याच्यासाठी आपला प्रयत्न सुरू आहे. आणि हे करत असताना जे काही पर्यावरणीय दृष्टिकोनातून कामं उभी राहतील त्याचा नक्कीच पर्यावरणाला, आमच्या संपूर्ण मंचरकरांना देखील याचा लाभ होणार आहे. धन्यवाद.